नमस्कार, Sunil Mane Baagisoch या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. रोज वेगवेगळे विषय घेऊन आपण चर्चा घडवत असतो. आज देशातल्या गेल्या वर्षभरातला ज्वलंत प्रश्न म्हणजे मणिपूर या विषयावर आपण एक 2 मिनटं बोलणार आहोत. गेल्या वर्षभरातून अनेक वेळा आपण वृत्तपत्रांमध्ये वाचलं असेल, TV वाहिन्यांवर पाहिलं असेल, अनेक यूट्यूब चॅनलवर त्याची चर्चा ऐकली असेल. मणिपूर सतत धुमसतोय. तिथं कुकी आणि मैतई यांच्यामधला जो वाद चालू आहे, दंगे चालू आहेत, जाळपोळ, महिलांची नग्नधिंड असे विचित्र प्रकार ह्या देशाने सगळे पाहिले, मानवतेला काळीमा लावणारे प्रकार पाहिले. आणि हा हिंसाचार अजून कमी कसा होत नाही याचं लोकांना जे आश्चर्य वाटतं, त्याच पद्धतीने RSSचे प्रमुख मोहन भागवत यांनी त्याच्यावर कमेंट केल्यानंतर दिल्लीत त्याच्या संदर्भात बैठका झाल्या, पण मणिपूरचा हिंसाचार काही कमी होत नाही. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आता मणिपूरचा दौरा केला. या विषयांवर लोकांमध्ये जागृती निर्माण झाली पाहिजे, प्रशासनाने काम केलं पाहिजे आणि मणिपूर शांत झालं पाहिजे अशी सगळ्यांचीच भावना आहे. पण मणिपूरसारख्या राज्यांनी, तिथल्या जनतेने वेगळेपणाची भावना जी त्यांच्यात तयार झाली त्याचं कारण उर्वरित भारत आहे, आपला देश आहे. एकत्रितपणे आपण विचार करत नाही याचं एक हे मापदंडाचं मला असं वाटतं महत्त्वाचं उदाहरण आहे. मणिपूरच्या जनतेला वेगळं वाटलं नाही पाहिजे याच्यासाठी प्रशासनाने, केंद्र सरकारने, तिथल्या राज्य सरकारने पावलं उचलायला पाहिजेत. अशा स्वरूपाचं जे काय आंदोलन, चर्चा लडाखमध्येही झाली, तिथल्या स्थानिक लोकांनाही स्वायत्तता पाहिजे, केंद्र सरकारने आश्वासन देऊनही स्वायत्तता मिळाली नाही याचा राग धरून त्यांनी तिथला BJPच्या उमेदवारालाही पाडलं. या स्वरूपाची जी काय असंतोषाची दखल केंद्र सरकारने आणि प्रामुख्याने पंतप्रधान आणि गृहमंत्री यांनी घेतली पाहिजे आणि त्यासाठी लोकांना आश्वस्त करत ह्यांच्या समस्यांवर उत्तर कसं शोधता येईल याच्यासाठी सतत काम केलं पाहिजे. आपण त्यात कमी पडतोय की काय असं सतत सर्वसामान्य लोकांना वाटत राहतं. त्यामुळे मणिपूरसारखे प्रश्न सतत पुढे येतात आणि त्यातून लोकांमध्ये अस्वस्थता निर्माण होते. याचं उत्तर केंद्र सरकारने खरंच लवकर काढायची गरज आहे. मला असं वाटतं की आपले विषय फार प्राधान्याने ठरवून लोकांच्या खऱ्या विषयांना ॲड्रेस करणं, त्यांच्यावर उपाय शोधणं हेच सरकारचं काम असतं. आणि सरकार जर एक वर्षभर मणिपूरचा दंगा आटोक्यात आणू शकत नसेल आणि रशियासारखं युक्रेन रशिया यांचं युद्ध थांबवण्याच्या आपण गप्पा मारणार असू तर हे मला असं वाटतं घातक आहे देशासाठी. बाहेरच्या लोकांचे, बाहेरच्या जगात आपण किती मोठे नेते आहोत हे दाखवण्यापेक्षा भारताच्या लोकांचे प्रश्न सोडवणं हे आपलं प्राधान्यक्रम असलं पाहिजे असं मला वाटतं.
या स्वरूपाच्या आपण ज्या विषयांवर चर्चा करतो त्याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया, आपलं म्हणणं माझ्यापर्यंत नक्की कळवा. आपण असे अनेक विषय या यूट्यूब चॅनलवर चर्चा करणार आहोत. आपण नक्की बघत राहा. Sunil Mane, Baagisoch.